हॅलो हाय मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर आज आमच्या घरी पकडापकडीचा खेळ होता. पकडापकडीचा खेळ अथर्व अनुष्कासोबत नव्हता, एक छोट्याशा भयंकर प्राण्यासोबत होता. आणि तो प्राणी म्हणजे एक छोटीशी पाल होती. पाल म्हणजे भयानकच असतं ना, तुम्हाला पण सगळ्यांना अनुभव आला असेल. आणि ही पाल गेली होती ब्रश करायला. तिथे आमच्या सगळ्यांचे ब्रश होते आणि ती पाल तिथे छानपैकी जाऊन बसली होती. ब्रश करत होती का शेविंग करत होती माहीत नाही, कारण तिथे दाढीचं पण सामान होतं आणि ब्रशचं पण साहित्य होतं, हँडवॉश होता, बरंचसं काय काय गोष्टी होत्या. आता ती नेमकं काय करायला गेली होती मला काय माहीत नाही. का सगळ्यात महत्त्वाचं ती आरशात स्वतःला बघायला गेली होती की ती आज कशी दिसतीये ते, पण ती आम्हाला सगळ्यांना बघून लपून बसली होती. आता तिला काढण्यासाठी पहिल्यांदा मी तिथला सगळे बॉक्स वगैरे हलवले. त्यानंतर अनुष्काने तो ब्रशचा सेट हलवला. ब्रशचा सेट हलवताना पण अनुष्का भयानक घाबरत होती, जशी की आता ती पाल तिच्या अंगावरती उडून येणार होती. त्याच्यानंतर ती कशीबशी बाहेर आली. ती बाहेर आल्यानंतर अथर्वने तिला झाडूनी वे योग्य तो रस्ता दाखवला. योग्य तो रस्ता म्हणजे ती पहिल्यांदा बाथरूमच्या आसपास होती, तिथून ती आली किचनमध्ये. किचनमध्ये गेल्यानंतर ती गेली होती औषध पाण्याकडे, जिथे आमच्या सासऱ्यांचे औषध पाणी ठेवलेले असतात. तिथून ती वळाली हॉलकडं. हॉलकडं वळाल्यानंतर आता मला वाटलं की ती मस्तपैकी गाणी ऐकणार असेल, कारण की ती मस्त साऊंडच्या साईडला जाऊन लपली होती. साऊंडच्या मागे लपल्यामुळं अथर्वला तिथे काच असल्यामुळं तिला तिथून हकलता येत नव्हतं. अशा प्रकारे दोघंही त्या पालीच्या मागे मस्तपैकी पकडापकडी खेळत होते. हे बघा, ती पोचली साऊंडच्या कोपऱ्यात. साऊंडच्या कोपऱ्यात पोचल्यामुळं तिथं त्याला हकलता येत नव्हतं, कारण तिथं ती काच होती. तिथून कशीबशी हकलली आणि ती गेली सावित्रीबाई फुलेंचा नमन करायला. तिथं अथर्वचा चुकून धक्का लागला. त्यानंतर ती आली जिन्यामध्ये. जिन्यातून मस्तपैकी ती खाली खाली येत शूज रॅकरच्या तिथपर्यंत पोचली. शूज रॅकरच्या तिथं पोचेपर्यंत अनुष्काने दरवाजा लावून घेतला की आता टाटा बाय बाय पाली, परत काय येऊ नकोस. अशा प्रकारे आजचा हा खेळ झाला.